फ्युचर जनरली हेल्थ इन्शुरन्स कंपनी लिमिटेड नऊ महिन्यानंतर डिलिव्हरी कवर देणारी क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास ऐंशी टक्के डिस्काउंट देणारी कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी त्याचबरोबर सासवड जेजुरी पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस आधी सासवडच हा पुरस्कार मिळाल्याबद्दल खूप खूप अभिनंदन एकदा तुमच्यासाठी तुम्ही टाळ्या होऊन जाऊ द्या तर आज मला एक हिरो भेटायला येणार होता दहा वाजता येणार होता अकरा वाजले तरी अजून याचा पत्ता नाही किती वाजता येतो कोणाच ठाऊ आला आला झालाय झाड आणि झाड लाव ते hey, sir, आ, आ, आ. आ, काय केलं हे सर लूज मोशन काय स्लो मोशन सर स्लो मोशन का सर uh, माझी स्टाईल आहे तशी कोण आहेस कोण तू सर मला ओळखलं नाही तुम्ही खरंच ते ओळखलं अहो आठवा सर सर मागच्या वर्षी ना का तुम्ही आमच्या सासवड मध्ये आलेलात आलेला तिथे तुमचं शूटिंग होत त्या तुमच्या टकल्यावरती मी कागदात रॉकेट फेकून मारलं होत कशावर तुमच्या टकल्यावर तोंडावरती टाकले म्हणतोय रे तू काय सासवडच सा काय रे <laughs> तुम्हाला कसं कळलं सर लय डेरिंग माझं असतं तुम्ही लोक म्हणजे तुम्ही की नाही बैलाच सुद्धा दूध काढता <laughs> बैलाच प्रोसिजर महत्वाचे नाही भावना लक्षात आल्या ना सर मी काय तुमा? मी तुम्हाला सांगतो मी सासवड मधला उगवता तार आहे तू हा सासवड मधला म्हणजे तुम्हाला सांगतो माझी रील ले फेमस आहेत अच्छा लय फेमस आहे तुम्हाला सांगतो का भन्नाट फॉलोअर्स आहेत मला किती आहेत पाच सगळे माझ्या घरातलेच आहेत या अशी ऍक्टिंग केल्यावर घरातलेच असणार सगळे बोलते तुम्ही सर मला आता माझे फॉलोअर्स वाढवायचेत आणि मी तुमच्याकडे आलोय सर मला घेऊन तुम्ही एखादा चित्रपट करा ना अरे पण येडे मी कार्टून फिल्म करत नाही सर काय बोलताय तुम्ही तसं नाही पिक्चर करायचं म्हणजे एखादी स्टोरी लागते ना स्टोरी आहे स्टोरी आहे ना माझ्याकडे हा म्हणजे तुम्हाला सांगतो गेली पंधरा वर्ष मी या स्टोरी वरती काम केलेले हा म्हणजे अगदी तुम्हाला सांगतो दिवस रात्र एक स्टोरी आहे का हा तेच सांगतोय सर ऐका सर तुम्हाला सांगतो सर सुरुवातीला चित्रपट सुरू होतो सुरुवातीला चित्रपट सुरू होतो हा सर वेगळाच विषय मांडलाय तू पंधरा वर्ष पुढे सांग सुरुवातीला चित्रपट सुरू होतो आणि चित्रपटाचं नाव येत झिकी झिकी झिक्या झेक्यार लय मोठं नाव होईल काय झेक्याव झक्याव आणि याच स्पेलिंग कसं लिहायचं झड झाक्याव लोक म्हणतील झक मारली आणि पिक्चरला आलो नको नको तर काय बोलताय तुम्ही अरे मा तूच म्हणाल ना झक्या झाव हे चित्रपटाचं नाव नाहीये हे मागचं बॅकग्राऊंड म्युझिक आहे मग नाव कुठे नाव हे काय समोर काम वाली नाही काम वाली नको काय नको पिक्चर चालत नाही रे असं कसं मग बाहुबली कसा चालला अच्छा बाहुबली काम वाली काम वाली ठीक आहे पुढे चाल सर काय होतं चित्रपट सुरू होतो आणि ती पाठमोरी जाताना दिसते सर कोण जनता मग कशाला सिनेमा कोण बघायला येणार असतील जनता नाही सर आपल्या चित्रपटाची हिरोईन हा नाही का नाही का मी म्हणालो नाही का ठीक आहे पुढे सांग सांगोरी जाताना दिसते आणि सर तिच्या डोक्यावरती घागर असते ओके अरे ओ, ओ सर माय गॉड काय सर कसलं सुचलं मला सर सर तिच्या घागरी मध्ये पाणी असत सर वेगळाच विषय मांडलायस इतिहास घडवलायस तू सर पाणी हां अंबुजो हां नीर हां वॉटर जाला मा, माग जाऊन को तुझी घागर फुटल इकडे इकडे इथे बोल असं ते जपाण घागरी मध्ये पाणी असतं सर अति असे घागर घेऊन चालली असणार अशी तुम्ही थांबा त्यापेक्षा थांबणार नाही तो सर अतिशय घागरी घेऊन चालले आणि सर तिच्या घागरीतलं पाणी असं डुचमळत सर आणि डुचमळून तिच्या अंगा तिच्या अंगांग तिच्या अंगांग्यात शब्द अडकतय तिच्या अंगांग अंगा गांगावरून ओघळते सर आणि जशी ओली चिंब झालेली आहे सर जशी ती घागर बाजूला ठेवते नदीकाठी अशी बसते केस मोकळे करते आणि सगळ्या गावासमोर अशी आंघोळ करते सर तुझी आंघोळ आटपली की मला बोलव अरे मागच्या अख्या गावासमोर आंघोळ काय करतो तसं नाही हा चित्रपटातला हॉट सीन आहे सर तिचा नवरा कुठे हा नवरा आहे ना कुठे आपला सख्या मला पॅन करायचा मग तिचा नवरा दिसतो सर ओके हा तिचा नवरा दिसतो मग आपण असा वरून टॉप अँगल घ्यायचा ओके वरून टॉप अँगल घेतल्यानंतर आपल्या कळत की सगळा गाव तिथे जमले सर का काय म्हणजे काय अहो ही जी चित्रपटाची आपली हिरोईन आहे ना तिने सगळ्या तर पैसे घेतलेले असते ओके okay. आणि परत त्याचं नावच नाही त्याच्यामुळे सगळी जनता घाबरलेली आहे लेंजर ले, ले लेग रागवलेली आहे नवरा काय का करतो तिचा हात धरतो आणि तिकडे तिला घेऊन पळून जातो इकडे पळतो तिकडे पळतो इकडे पळतो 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 ते दोघं त्यांच्या घरामध्ये येतात ही दरवाजा लावून घेते दरवाजाला ऑइलिंग करायला पाहिजे कर सर त्यांच्याकडे खायला पैसे देत ऑइलिंग कुठून जाणार सर सॉरी पुढे सांग म सर ती सगळ्या कड्या लावते हा खटक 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 रे ही गांजली आहे ना सर मग खोबऱ्याचं तेल तरी टाकू थोडस तुमचं लाईट तेल तेल टेल तेल, तेल चालू आहे सर सॉरी पुढे दोन टेल मी सर हो हो नाही पुढे सर ते सगळ्या कडे लावून होतात मग ते अशी दरवाज्याला अशी पाठबोरी उभी राहते आणि सर ती <laughs> असं <laughs> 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 <tia>, का करते सर कारण ती बाई झोल आहे मी नाही त्यातली कडी लावातली असं काही चुकीचा मेसेज जाईल लोकांमध्ये म्हणजे तू लोकांना मेसेज पण तसं सर आता ते धावत आलेले दम लागले धाप लागले म्हणून ते असं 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 करता सर तुम्ही पण सॉरी अचानक अचानक मग तिचं लक्ष तिच्या नवऱ्याकडे जात ओके नवऱ्याकडे जातं सर तिचं लक्ष आणि ते नवऱ्याला आपला हाक धनजी चला लग्न लागलेलं आहे नवरी कडच्या निकडून या नवऱ्याकडच्या निकडून फुकटे मधून काय चाललंय सर तुमचं मध्ये सनई कशी वाजवली सनई तस नाही ती आपल्या धन्याला हात मारते काय असू दे असू दे ना तुझी सनई ना अशी चेचली पाहिजे तुझी सनईची असली तंबुरा का वाकडा गेलास सर एकदम डोळ्यासमोर आला ना ते मला सांग पुढं सांग हां मस्त ती अशी सर ती धण्याला हात मारते सर तिचा नवरा लागवलाय सर ओके। तो तिच्याकडे असा जवळ येतो त्याच्या डोळ्यामध्ये अंगार आहे सर ओके। तो अत्यंत रागावलेला आहे तो तिला धरतो आणि म्हणतो मालती हो चालती असं काय म्हणतो तिचं नाव मालती आहे ना सर म्हणून चालती, हो हो चालती। पुढे मालती हो चालती नाही धनी नाही मालती हो चालती नाही धनी नाही मत... मालती हो चालती नाही धनी नाही मालती हो चालती नाही धनी मालती खालती धनी वरती असे फिक्स तुमचं बरोबर लक्ष आहे पुढे मालती हो चालती नाही धनी नाही दनी नाही दनी दनी मला असं घराबाहेर काढू नका धनी आई ऐक ना धनी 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 हे धनी हे धनी हे धनी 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 तुझी धने बिने सगळे चेतुंडा की ना, ना पुढे सांग ददी दरीवाला करा भर काढू नका तरी ऐका ना ददी तरी ऐका ना ददी तरी मी कशी जाऊया पापी संसारात एकटी मला सांग ना ददी धनी <laughs> सर प्लीज व्हॉट इज दिस सॉरी तुझ्या स्टोरीत वाहवत गेलो रे सॉरी एवढे सॉरी नाही सर सर ती आपली अश्री पुसते सर पदर खोसते आणि कप बशी उभी राहते काय काय कशी बशी उभी राहते सर <laughs> सर ती दरवाजाकडे जाते दरवाजाची कडी उघडते खटाक <laughs> एक मिनिट मग दरवाजाला एवढ्या आता एकच हा मागचा दरवाजा आहे ना सर, okay. सर, okay, सर हो काय दोन दरवाजे आहेत घर सर हेच तर मेन गोष्टी मध्ये दरवाजा उघडते बाहेर जाते आणि तेवढ्याच सर धुडून धार धुम धार धुडून धार तुझ्या शिव्या कसे देतो नाही शिवे नाही सर ऐकत नाही बघा ना धुडम धार धुळ धार धुडून तुझ्या घो परत शिवी दिली अहो नाही सर अहो ढग्यांचा कडकडाट विजेचा गडगडाट त्यातून विद्युत लहरी येत आहे सर हे बघा दड धुम दाड धूमधाम तुझ्या शिवे देतो काय असा नाही सर मध्ये मध्ये कॉमेडी पण पाहिजे ना सर चल पुढे सर हा सर ढगांचा गडगडाट विजेचा कडगडाट सगळीकडे पाऊस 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 इकडे पाऊस मागे पाऊस तिकडे पाऊस सगळीकडे पाऊस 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 आणि तेवढ्यात क्वा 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 इथे कुणाचं तरी लहान बाळ रडते सर सर मी आवाज काढला सर हो? सर मी नऊशे नव्याण्णव आवाज काढतो सर कुठून सर कुठून म्हणजे कुठून ही कला शिकला हस सर लहानपणापासून म्हणजे मी पाण्यामध्ये तेव्हा नर्स मला म्हणाली स्टोरी सांग पुढे सांग <ुवाँ>, वाँ, वाँ। सर एक बाळ रडत असत सर आपल्या लक्ष त्या बाळाकडे जातात बाळाचे पालक कोणी आहेत का कोणी नसत कोणी नसत सर तू त्या बाळाकडे जाते हे काय रे सर पाऊस पडलाय चिखल झाला ना सर तुझं डिटेलिंग नाव येणार माझा सर बाळाकडे जाते सर बाळाकडे जाळाला अळग उचलते अलगत अलगत नाही हे काय सर सर टाळू पकडले ना सर हा सीन टाळू शकत नाही सर ना सर सर बघा सर सर किती गोंडस बाळ आहे हे बघायला सर घ्या ना सर पापी घ्या ना सर <laughs> काय झालं सर पापी एकदम खारट लागली रे लागणार चेहरा इथे ना सर

अरे उडवू नको ते हा बहुतेक स्टेजच्या मागे ते <laughs> कार्यकर्ते असतील तर मागव सर ए ये रे आल हा सर।, सर सर बाळ पडायचं थांबलं सर सर ते बाळाला घेते घोड्यावर बसते आणि निघून जाते सर घोडा कुठून आला बोलते सर घोडा पाहिजे सर निर्मात्याचं बन चित्रपटामध्ये घोडा हा हवाच बरोबर तू सगळे पैसे गाडवावर कसे लावणार <laughs> so, काय बोलते तुम्ही पुढे सांग सर काय ना मग इथे इंटरव्हल आहे सर ओके आणि मग इथून खरी पुढे स्टोरी सुरू होते सर आधीच शूटिंग टाइम टाइमपास म्हणून करायचं काय मिटविस्त आहे ना तो सांग सत्यशी चार पाच घरामध्ये दोन्ही भांडीची कामं करते कामवालीची कामं करते आणि एका घरामध्ये कामवालीचं काम, काम करत असताना तिच्या अंगामध्ये बंगाली बाईच भूत येत सर ओके बंगाली बाई काय गाडीत जात आवश्यक ते भूताची स्टाईल okay, okay. hmm. आहे ना तशी ओके ओके आम्ही मंजुली मजाली का मजाली केवढा तुम्हाला सांगतो माझे फॅन आहेत बघा सर सर बघा सगळ्यांना मजा आलेली आहे सर हा सर पण मला सांग मराठी पिक्चर मध्ये बंगाली भूत कुठून आलं सर मी हा चित्रपट बंगाली भाषेत सुद्धा करणार आहे मराठीत करूया पुढे सांग सर तुम्हाला सं, सर संपलाय चित्रपट नंतर खालून द एंड असं वरती हो का कसं वाटलं चित्रपट सर चांगला सर तुम्ही नक्की अवस्कार घेणार तुम्हाला सांगा पण कसं आहे पिक्चर करायचं म्हणजे इतर गोष्टीचा पण विचार करा बरोबर आहे मग कॅमेरामन कोण ऑटोग्राफी कोण सर कॅमेरामन कॅमेरामन आहे ना सर कोण माझे भाऊजी त्यांना काय अनुभव बाहुबली त्यांनी शूट केलं केबल वर होता ला मोबाईल वरती शूट केलंय त्यांनी बरं म्युझिक आहे ना तुम्हाला सांगतो एक उगवता तार संगीता मधला हो हा आणि कसलं म्युझिक केलेलं आहे गाणं पण रेडी आहे कोण बघायचं कोण आहे मी स्वतः सर तुझं गाणं केलं हा सर ऐका ना सर मस्त आहे बघा ना हा तुम्हाला पण ऐकायचं ना बघा बघा कसले माझे फॅन आहेत सर हा बघा नीट ऐका दिल का खिलौना है टूट गया।, <laughs> गया।, गया।, गया दिल का खिलौना है टूट गया कोई लूट रखे लूट गया कोई लूट रखे लूट गया दिल का खिलौना है टूट सर सर काही अडकलंय का नाही रे तुझं गाणं अडकून ठेवतो हो माणसाला मग बाकी मोकळे मग अशी संपलंय गाणं सर बरं गाणं पण मस्त आहे आता महत्त्वाचं हा त्या कामवाली सर्वोण कोण करणार घरी चल नाही का नाही सर मग सर आहे ना टॅलेंटेड एकदम कलाकार कोण सॉलिड आहे सासवड मधलाच आहे कोण मी स्वतः सर साडी नेसून हा रोल तू का करणार हा सर मी बघितले सर साडी नेसली हो? ने, ना की पुरुषांना हा म्हणजे बालगंधर्व नट रंग मोरुची मावशी लाई उदाहरण आहेत सर आणि तुझा हा सिनेमा बघायला येणार कोण कोण म्हणजे काय अ येणार माझे रसिक मायबाप प्रेक्षक येणार माझे फॅन येणार येणार की नाही येणार की नाही सगळ्यांनी फ्लॅश ऑन करा फ्लॅश ऑन करा सगळ्यांनी फ्लॅश ऑन करा पटकन सगळ्यांनी अरे त्यांना कशाला फ्लॅश ऑन नाही ऐकायला फ्लॅश ऑन करा सगळ्यांनी फ्लॅश ऑन करा पटापट पटापट कशाला करू दे सगळ्यांनी फ्लॅश ऑन करा हे बघ सगळ्यांनी केले केले सगळ्यांनी केले सर माझं पण केलंय ऑफ कर तेच सांगतोय तुमचा एकट्याच कशाला ऑन ठेवलंय सगळेच जाऊन होऊ देत ना क्या किंवा बाहते बघा केवढे माझे माझे फॅन बंद करतो हे सगळे येणार माझा पिक्चर बघायला अरे थर्ड क्लास माणसा एक कोण आहे तू मी दरवेळेस मला अशा फालतू फालतू स्टोरी घेऊन येतोस आज काय तर काम वाली उद्या काय माकडाची स्टोरी घेऊन त्या बात आहे सर माइंड ब्लोईंग काय म्हणजे एक माकड असतं सर ओके त्या माकडाच्या डोक्यावरती एक घागर असते सर ओ आणि त्या घागरीत जर पाणी असा दुसमे करायचं बाय मी नंतर येतो का बाय